नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसह तुमच्या भेटीला आलोय आणि नवीन एका कलाकारासह, नवीन चित्रपटासह आणि आपल्या बरोबर आहेत ज्यांना तुम्ही ओळखतात, आपण त्यांना दुनियादारी तसंच गुगल आई आणि आता नुकताच रिलीज झालेला म्हणजे मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी यातून देखील आपण पाहिलेलं आहे, ते म्हणजे अं, Pranav Raorane sir.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार सर. आणि अं, आत्ताच अं, म्हणजे अं, वर्ष सुरू होताच त्यांची एक आपल्याला फिल्म बघायला भेटली आणि लगेच आता दुसरी फिल्म म्हणजे जिलबी ही एक अ, ते आपल्यासाठी घेऊन येत आहेत. एक वेगळा जॉनर आहे, तर त्यांना विचारूया की कशी फिल्म आहे.
अ, खूप अप्रतिम फिल्म आहे. आपल्या फिल्म बद्दल सगळे असंच म्हणतात, पण <laughs> मला असं वाटतं की मर्डर मिस्ट्री आहे, अ, त्याच्यामुळे मला एक जास्त त्याची उत्सुकता आहे. अ, दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे अ, मराठीमध्ये एक अ, आपण असं म्हणतो ना की ऍक्शन पॅक्ट मूवी येत नाहीत किंवा अ, अशा मर्डर मिस्ट्री येत नाहीत. सो मला असं वाटतं या दोन्ही दृष्टीनं ही अ, या दोन्ही गोष्टींना उत्तर म्हणून अ, जिलबी ही फिल्म आहे. या व्यतिरिक्त आनंद अ, जे आमचे आनंद पंडित सर आहेत, ज्यांचं प्रोडक्शन आहे याला, तर अ, खूप मोठी हिंदीतली व्यक्ती आहे आणि सोलो प्रोड्युसर म्हणून त्यांची ही पहिलीच फिल्म आहे. अ, याचबरोबर स्व- स्वप्नील जोशी, प्रसाद ओक पहिल्यांदा एकत्र लोकांना दिसणार आहे. सो मला असं वाटतं या दृष्टीने सुद्धा ती अ, पहिलीच फिल्म आहे. मी स्वप्नील सरांबरोबर दुनियादारीच्या नंतर काम करतोय. सो मला असं वाटतं की त्या दृष्टीनेही मला असं वाटतं की ही माझ्यासाठी उत्तम फिल्म आहे. सो अशा खूप गोष्टी आहेत. पर्णा पेठे जी माझी अतिशय आवडती ऍक्टरेस आहे, तिच्याबरोबर मी असंच नेहमी किचन कलाकार किंवा ह्या त्या माध्यमातून आम्ही भेटत होतो, आम्ही गप्पा मारत होतो, परंतु यावेळी मात्र अ, आम्ही अ, एकत्र काम करतोय. सो मला या गोष्टीचा सुद्धा खूप जास्त आ- आनंद आहे, म्हणून सुद्धा ही ही फिल्म माझ्यासाठी उत्तम आहे.
बरोबर. दुनियादारी मध्ये सॉरी परत सॉरी हे कॅरेक्टर ते मध्ये थांबल्याबद्दल नाही, पण सॉरी कॅरेक्टर त्यांना म्हणजे ती पहिली फिल्म होती ना तुमची तशी दुनियादारी?
<laughs> नाही नाही, दुनियादारी माझी पहिली फिल्म नव्हती. माझी पहिली फिल्म होती भागम भाग नावाची, जी अं, विजय गोखले सरांनी डिरेक्ट केली होती आणि भरत जाधव त्याच्यामध्ये हिरो होते. सो ती माझी पहिली फिल्म होती. ब- अ, आणि त्याच्यानंतर काम करत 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 अ, मग मला एका पॉइंट नंतर दुनियादारी भेटली. म्हणजे मी हास्य सम्राट झालो आणि त्याच्यानंतर मला दुनियादारी मिळाली. सो दुनियादारी हा तसा थोडा पुढचा प्रवास आहे माझा, पण अ, माझ्या यशाच्या दृष्टीनं म्हणाल तर मला असं वाटतं की दुनियादारी ही मराठी त्यावेळेसची जी मराठी इंडस्ट्री होती त्याच्या दृष्टीने यशासाठी ही पहिलीच फिल्म होती.
पहिली पहिली.
सो मला असं वाटतं की त्या दृष्टीनं मात्र तसं बघायला गेलं तर यश म्हणून माझं पहिली फिल्म दुनियादारी.
आणि अ, जिलबी या चित्रपटात म्हणजे तुमच्यापर्यंत हा रोल कसा आला आणि अ, कशा पद्धतीचा तुम्हाला म्हणजे त्याच्या त्या रोलसाठी अभ्यास करावा लागला?
आ, काय होतं ना, अं, म्हणजे माझ्याकडे ही फिल्म आली ती स्वप्नील सरांमुळे आली. स्वप्नील जोशींनी माझं नाव सुचवलं की प्रणव तू ही फिल्म कर म्हणून, अं, करशील का म्हणून असं. आणि अं, त्यांना ना मी एक खूप पूर्वी माझं एक अं, एक पोस्टर सहज म्हणून आपण सगळ्यांना पाठवत होता. माझ्या एका फिल्मचा एक पोस्टर मी पाठवला होता आणि तो लुक त्यांना इतका आवडला, ते म्हणाले अरे काय मस्त लुक आहे यार हा तुझा, सॉलिड लुक आहे एकदम. दाढी बिडी वाढवली होती मी, केस बीस वाढवले होते. सो स्वप्नील सरांनी ते पाहिलं आणि स्वप्नील सर अरे मस्त लुक आहे, मस्त लुक आहे. आणि मग स्वप्नील सरांनी मला अचानक फोन केला की अरे तू करशील का? मला कळे ना, म्हटलं काय, म्हटलं ठीक आहे, म्हटलं चला आता स्वप्नील सर म्हणतात म्हटल्यानंतर ते करतात म्हटल्यानंतर चांगलीच फिल्म असणार.
चांगलं
मी गेलो, मला वाटलं चला आपल्याला काय रोल मिळालाच म्हणून. मग तिकडे गेल्यानंतर आमच्या दिग्दर्शकाने मला असं सांगितलं की स्वप्नील सांगतायत म्हणून मी तुझा विचार करतोय, अदरवाईज मला वाटत नाहीये की हा रोल तू करशील म्हणून.
अच्छा.
मी म्हटलं हा तर ट्विस्ट होता माझ्याकडे. मी म्हटलं हे काय आयटम झाला म्हणून. पण मग ती एक किक होती की नाही यार आता आपल्याला हा रोल मिळवायचाच आहे.
बरोबर.
पण मग आम्ही त्याच्यासाठी एक टेस्ट केली. मग ती टेस्ट केल्यानंतर पहिली टेस्ट जी जी माझ्या माझ्या म्हणजे मला जे ब्रीफ मिळाली होती त्यांच्या असिस्टंट्स कडनं आणि यांच्याकडनं, तर त्याच्यावरती मी केली. पण मग ती सरांनी पाहिली आणि ते म्हणाले की नाही रे प्रणव, म्हणजे मला हे अपेक्षितच नाही आहे ह्याच्यामध्ये काहीच, आणि हे जर असं तू केलंस तर माझ्या फिल्ममध्ये तू वेगळाच दिसशील. मग मी मला असं झालं अरे बापरे, आधीच त्यांनी सांगितलं होतं की मला फिट वाटत नाहीये, स्वप्नील सरांनी मला रेकमेंड केलंय, म्हणजे त्यांचं नाव एक तिकडे स्टेकला लागलंय. मग त्याच्यानंतर अरे मग आता काय, म्हणजे आता तर आणखीनच बुडत्याचा पाय खोलात म्हणतो तसं झालं माझं. मग मी त्यांना विचारलं तुम्हाला काय अपेक्षित आहे, मग त्यांनी मला काही गोष्टी सांगितल्या. मग मी गेलो बाजूला, एक दहा मिनिटं अर्धा तास जवळजवळ मी थांबलो. मी ते सगळं मला समजून घेतलं आणि त्यानंतर मी एक गोष्ट ठरवली होती की आत्ता ज्या टेकमध्ये जे केलं ते पुढच्या टेकमध्ये करायचं नाही. ते ठरवून मी वेगळा टेक केला आणि ते तो त्यांनी पाहिला आणि मग ते म्हणाले की नाही हे बरोबर आहे प्रणव, हे तू आत्ता केलंस तेच मला अपेक्षित आहे. आणि असा तो रोल मला मिळाला.
आणि प्रत्येक वेळी मला वाटते अ, जास्तीत जास्त वेळा तुम्ही अ, एक कॉमेडी किंवा नाटक, पण ते कॉमेडी जॉनरवालेच होते.
हम्म.
तर हे एक वेगळा जॉनर होता, तर अ, मग ह्याच्यासाठी तुम्हाला एक वेगळी काय मेहनत घ्यावी लागली? सस्पेन्स थ्रिलर असा एक जॉनर आहे म्हटल्यावर.
<chuckles> नाही, असं काही हे नाही करावं लागलं. याच्यापूर्वी मी पिकोलो नावाची फिल्म केलेली आहे. तर पिकोलो तर त्याच्यात तर म्हणजे माझी पहिली फिल्म अशी असेल पिकोलो की ज्याच्यामध्ये मी एकही विनोद केलेला नाहीये, एकही नाही. म्हणजे मला ते सुद्धा नॅशनल अवॉर्ड विनर डिरेक्टर होता अभिजित वारंग म्हणून, तर त्यांनी मला सांगितलं की <clears throat> की प्रणव ह्याच्यात एकही विनोद नाहीये तुला. मी म्हटलं अरे हे तर बेस्ट आहे, मग आपण तर करूयाच. सो त्याच्यामुळे काय झालं की तो तसा रोल मी केलाय. आटपाडी नाईट्स मधला पण तसा सिरियस रोल होता, प्रीतम मधला पण तसा सिरियस, म्हणजे कॉमेडी होता पण ते खूप सिरियस अटेम्प्ट होता त्याचा.
सिरियस.
सो मला सिरियसचं टेन्शन नव्हतं. पण ह्याच्यात एक चॅलेंज असा होता की तो मुलगा स्लम मधला आहे. सो त्याची भाषा, आमच्या लेखकानं लिहिलेली त्याची एक वेगळी भाषा, सो ती पोट्रे करणं आणि ते कॅरेक्टर तसं वाटणं, मला असं वाटतं ना की हा हा तो सो ना मला अं, ते करणं माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट होतं.
ते हैदराबादी थोडी कशी असते
सो त्याच्यासाठी आम्ही मेहनत घेतली, भाषेसाठी मेहनत घेतली, तो तो तसा टेरर वाटला पाहिजे ह्याच्यासाठी मेहनत घेतली.
भाषेसाठी मेहनत घ्या.
पण असं काही विशेष काही नाही, आमच्या दिग्दर्शकांनी जे सांगितलं तेच मी केलं आणि हेच नटांनी करावं असं मला वाटतं. कारण नसरुद्दीन शाह साहेबांनी सुद्धा असंच सांगितलं की कमीत कमी बुद्धी जर कोणी कुठल्याही कामात वापरावी ना या या क्षेत्रामध्ये तर ती नटाने वापरावी.
येस. <chuckles>
कारण लेखकाने ऑलरेडी खूप लिहिलेलं असतं त्याच्यावरती विचारपूर्वक, दिग्दर्शकाने ऑलरेडी त्याच्यावरती खूप सारा विचार करून सगळ्या गोष्टी तयार केलेल्या असतात.
तयार.
मग ह्याच्यावरती जाऊन जर तुम्हाला काही सुचत असेल तर welcome असतं, नाहीतर अदरवाईज आम्ही सांगतोय ते करा असं.
बरोबर. तसं सस्पेन्स थ्रिलर मूवी तुम्हाला आवडतात का? किंवा अशी आवडणारी एखादी मूवी आहे कोणत्या पण अ, भाषेतली किंवा अशी?
अरे खूप आहेत, आता सांगता येणं तसं कठीण आहे, कारण आपण इतकं बघतो हल्ली ना की ते नावच बऱ्याचदा आठवत नाहीत.
त्यातल्या त्यात आवडलेली फिल्म म्हणजे अशी पहिल्यांदाच की बाबा हा ही खूपच म्हणजे ह्याच्यात सस्पेन्स खूप चांगला आहे अशी.
अरे बापरे, अशी अ आता आता महाराजा एक आली होती, ती सुद्धा तशाच पद्धतीची होती.
हां, हां.
सो मला असं वाटतं महाराजा एक एक बरं त्यातल्या त्यात उदाहरण असेल.
हं, मस्त. विजय सेतुपती.
विजय विजय सेतुपती, असे अनेक आहेत फिल्म्स, फक्त आत्ता मला आठवतंय ते महाराजा म्हणून मी महाराजा सांगितलं, किंवा दृश्यम असेल, सो ही सुद्धा एक आहे. किंवा विद्या
मराठीत आता वाळवी पण अ,
वाळवी, वाळवी पण एक कमाल फिल्म होती. वाळवी तर आउटस्टँडिंग, म्हणजे मला असं वाटतं ना की वाळवी ही फिल्म त्याच्यामध्ये नुसतं हे नव्हतं, सस्पेन्स नव्हता किंवा ते थ्रिलर नव्हती ती, सस्पेन्स त्याच्यात फार नव्हताच तसा, पण थ्रिलर नव्हती ती फक्त.
येस. थोडी एक अशी डार्क कॉमेडीचा पण विभाग <unintelligible>
पण हा मला असं वाटतं त्यात जे मांडलं होतं ना ते विशेष होतं. असं वाळवी पण आहे ऑफकोर्स.
तर जिलबी अ, ह्या फिल्ममध्ये पण आपल्याला म्हणजे एक अ, म्हणजे मर्डर मिस्ट्री बघायला भेटते. तर अ, म्हणजे ह्याच्यामध्ये अजून काय असं म्हणजे वेगळं असं बघायला भेटेल, जसं की थोडं कॉमेडी पण आहे किंवा अजून काय अ, प्रेम अ, कथा थोडीफार टाकली जाते, तसं आहे की प्रॉपर आपली एक मर्डर मिस्ट्री फिल्म आहे?
जिलबी ना, जिलबी नावासारखीच गोलगोल आहे.
अच्छा.
जिलबीचं काय होतं, जिलबी आपण जर पाहिलं ना, जिलबी आपल्या डोळ्यासमोर पटकन एक अशी अशी काहीतरी गुंतलेली आकृती येते. सो मला असं वाटतं जिलबी हा प्रकार हा गुंतलेला प्रकार आहे. आता ह्याच्यात लव्ह स्टोरी आहे, अजून काही आहे, हे सगळं तुम्ही चित्रपटगृहात येऊन पहा. कारण काय ना, अशा गोष्टींचं काय असतं, एक धागा जर मी तुम्हाला दिला ना तर मग हा त्यातली मजा निघून जाईल.
येस, बरोबर. सगळी मजा निघून जाते.
सो मला असं वाटतं की गोष्ट उत्तम आहे, तुम्ही ती पहा. आणि मला असं वाटतं ना की ती एक राईड असते ना, ज्याच्यात आपल्याला असं रोलर कोस्टर सारखी आणि त्याच्यात खूप असं गुंतवलं जातं एकमेकांत.
रोलर कोस्टर काय
सो मला असं वाटतं ती ही राईड आहे. सो तुम्हाला त्याच्यात मजा येईल. तुम्ही प्लीज पहा सिनेमा, चित्रपटगृहात जाऊन पहा.
सेटवरती अ, स्वप्नील सर होते, प्रसाद सर आणि बरेच अशी तुमची टीम होती. तर असे एखादा कुठला घ- घडलेला ह्या म- चित्रपटादरम्यान किस्सा आठवतो की जो बाबा लक्षात राहील असा?
आ, चित्रपटात घडलेला किस्सा म्हणजे
म्हणजे शूटिंग दरम्यान वगैरे असं सेटवरती.
एक तर असं होतं की स्वप्नील सरांबरोबर मी खूप वर्षांनी काम करत होतो आणि स्वप्नील सरांना आपण आजपर्यंत अनेक म्हणजे अशा चॉकलेट बॉयवाल्या रोलमध्ये अनेकदा आपण पाहिलेलं आहे. त्यांनी खूप तसे सिनेमे केलेले आहेत, पण हा मात्र त्यांच्यासाठी अतिशय वेगळा सिनेमा आहे. आणि मी त्यांना पहिल्यांदा सेटवर पाहिलं ना, सो ज्या पद्धतीनं ते आले, त्यांचा लुक केलेला होता आणि ज्या गोष्टी होत्या, सो मला असं वाटलं ना की त्या त्या गोष्टी मला ना ती एक भावली गोष्ट किंवा मला ना ती एक क्लिक झाली. मी म्हटलं की यार हा एवढा मोठा माणूस आहे, सुपरस्टार आहे, पण तरी सुद्धा हा माणूस त्याच्या रोलसाठी इतकी मेहनत घेतोय. सो आपली आता ही जबाबदारी आहे की आपण सुद्धा त्या गोष्टी करायला पाहिजेत. सो मग आम्ही आणखीन थोडंसं वर्किंग करणं किंवा अशा ह्या गोष्टी सुरू झाल्या. स्वप्नील सर आणि एक माणूस असा आहे ना की म्हणजे मला आणखीन एक गोष्ट त्यांच्याबद्दल सांगावीशी वाटते, ती म्हणजे की ते ना सगळं ऐकून घेतात समोरच्याच, किंवा ते विचारतात, अरे प्रणव असं करूया आपण, कसं वाटतंय तुला? सो असं नाही म्हणत आहे की मी यार मी वयाच्या इतक्या वर्षापासून काम करतो आहे आणि आतापर्यंत करतोय. मग आम्ही काय म्हणतो ना की आम्ही साधारणपणे जेवढे सिनेमे चित्रपटगृहात पाहिलेले असतील तेवढे त्यांनी केलेले असतील, म्हणजे त्यांचं ओव्हरऑल काम असेल. सो मला असं वाटतं पण त्यांनी असं नाही कधी म्हटलं, जाणवू दिलं की अरे यार हे काय करताय किंवा ते काय करताय, असं नाही.
हा.
त्यांनी ऐकून घेतलं. सो मला ही एक गोष्ट त्या या सेटवरच्या जाणं, पर्णाबरोबर काम करणं हे माझ्यासाठी एक मस्त गोष्ट होती. अशा खूप गोष्टी आहेत छोट्या छोट्या की ज्या मला, आणि मी मुस्लिम पात्र पहिल्यांदा करतोय, मी यापूर्वी कधी केलं नव्हतं.
पहिल्यांदा.
सो मला त्याचा एक आनंद आहेच.
आणि आता फिल्म तर रिलीज होते आणि अ, आज त्याचं प्रीमियर पण आहे, तर आपल्याला हा व्हिडिओ आज किंवा उद्यामध्ये बघायला भेट बघायला भेटेलच. आणि स- सरांना आपण अपील करायला सांगूया लोकांना की ही फिल्म थिएटरमध्ये जाऊन बघायला अ, सांगा सर तुम्ही, आणि एक रिलीज डेट पण सांगून टाका की कधी रिलीज होते म्हणून.
सिनेमाची रिलीज डेट आहे सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस. सिनेमाचं नाव आहे जिलबी. नितीन कांबळे यांनी दिग्दर्शित केलेला हा सिनेमा आहे. मचिंद्र यांनी लिहिलेला आहे, ज्यांनी आधी दगडी चाळ वगैरे सिनेमे लिहिलेले आहेत, त्यांचा हा सिनेमा आहे. आनंद पंडित यांच्यासारखं एक मोठं नाव मरा मराठीमध्ये पहिल्यांदा सोलो प्रोड्युसर म्हणून काम करत आहे. त्याच्या व्यतिरिक्त अल्ट्रा याच्यामध्ये पार्टनर आहे. सो मला असं वाटतं एक मोठी टीम आहे या सिनेमाच्या पाठीमागे, म्हणून हा सिनेमा चित्रपटगृहात पाहून येऊनच पहा. दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे मी एक जाणीव करून देतो. मी मी कालच ना एक एक सर्वे बघत होतो, तर त्याच्यामध्ये ना मी असं पाहिलं की गेल्या वर्षीच्या तुलनेत मराठी सिनेमा जो चित्रपटगृहात जाऊन प्रेक्षक पाहतात तो जवळजवळ बारा का चौदा टक्क्यांनी खालती आलाय. सो मला असं वाटतं की आज जर का रेशो राहिला तर मला असं वाटतं की काही दिवसातच आपण आणखीन खालती जाऊ आणि मग सिनेमा रिलीज होईल की नाही मराठीमध्ये चित्रपटगृहांमध्ये, सो अशी परिस्थिती येईल. सो मला असं वाटतं की चांगले सिनेमे येत आहेत, जसं बोंबिलवाडी सारखा सिनेमा आत्ताच येऊन गेला, उत्तम वेगळी कॉमेडी होती. संगीत मानापमान सारखा सिनेमा आता येऊन गेलेला आहे, जी सुद्धा एक संगीत नाटकाची डॉक्युमेंटेशन त्या निमित्तानं झालं आणि आपल्या सगळ्यांना पाहता आलं. आता जिलबी हा सिनेमा येतो आहे. सो मला असं वाटतं की अनेक मोठे मोठे सिनेमे आता लाईनअप आहेत, पण या मोठ्या सिनेमांना पाठबळ तेव्हाच मिळणार आहे जेव्हा तू प्रेक्षक म्हणून आपण जाऊन चित्रपटगृहामध्ये हा सिनेमा पाहणार आहे. सो मला असं वाटतं की चांगले सिनेमे येत आहेत, ते चित्रपटगृहात जाऊन पाहिले नाहीत तर उद्या ही इंडस्ट्री अजून लहान होईल आणि चित्रपटगृहात मात्र आपल्याला चित्रपट पाहता येणार नाही. सो मला असं वाटतं की हे आपल्या सगळ्यांसाठीच काय म्हणतो ना आपण की ही एक ही गोष्ट जी आहे ते आपण हरल्यासारखं होईल त्या त्याच्यामध्ये. तामिळ, तेलुगू यांचे जे रेशो आहेत ते मी त्या सर्वेमध्ये पाहिले तर ते जवळजवळ साठ साठ टक्क्यांनी वाढलेले आहेत गेल्या वर्षीच्या तुलनेत. तर मला असं वाटतं की आपण सुद्धा चित्रपटगृहात येऊन चित्रपट पाहूया. आणि अतिशय महत्वाची गोष्ट म्हणजे उद्या म्हणजे सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस ला तुम्ही जर का हा सिनेमा चित्रपटगृहात जाऊन पाहिलात तर सिनेमा डे म्हणूनच हा सिनेमा आपल्याला पाहता येणार आहे फक्त एकशे बारा रुपयात.
एकशे बारा.
सो म्हणून माझी एक कळकळीची विनंती आहे की हा सिनेमा चित्रपटगृहात जाऊन पहा आणि पहिल्या दिवशी आम्हाला अतिशय उत्तम प्रतिसाद द्या, जेणेकरून पुढचे अनेक दिवस हा सिनेमा तुम्हाला चित्रपटगृहात पाहता येईल.
अ, आपण खरंच मराठी सिनेमा हा चित्रपटगृहात जाऊन बघितला पाहिजे, कारण बाकीच्या ज्या अ, म्हणजे दक्षिणात्य मूवीज असतील त्यांची जी लोक असतात ती अ, त्यांचे मूवी पहिले बघतात, बाकीचे हिंदी वगैरे नंतर बघतात. तर आपण पण मराठी सिनेमाला सपोर्ट केला पाहिजे. आणि मी ह्या आजचा आभार मानेन की नितीन सर जे डायरेक्टर आहेत त्यांच्यामुळे हा जो इंटरव्ह्यू होता. नंतर मी प्रणव सरांचे पण आभार मानेन की त्यांनी आपल्याला वेळ दिला.
वा वा वा, thank you. अरे
तर नक्की तुम्ही सिनेमा बघा आणि सोशल मीडियाद्वारे त्यांच्यापर्यंत प्रतिक्रिया क- कळवा, त्यांना टॅग करा, अ, तुमच्या ज्या काही पोस्ट असतील त्या शेअर करा, तर त्यांना पण कळेल की आपला सिनेमा हा भरपूर लोकांपर्यंत पोहोचलेला आहे. सर्वांना कळालेलं असेल की सतरा तारखेला ही फिल्म रिलीज होते उद्यापासूनच, तर नक्की थिएटरमध्ये जाऊन बघा. सर तुम्हाला
येस, आणि Dhanraj Shitole या युट्यूब चॅनल चे सुद्धा मी मनापासून आभार मानतो की त्यांनी आमचा सिनेमा पोहोचवण्यासाठी या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून मला आम्हाला मदत केली. So thank you so much Dhanraj.
Yes yes thank you sir, thank
आणि Dhanraj Shitole हा चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि अतिशय महत्वाचं म्हणजे ह्याच्या हा चॅनल जो आहे जो चांगल्या चांगल्या कलाकारांचे इंटरव्ह्यूज दाखवतो. सो मला असं वाटतं की जुने जुने राहिलेले इंटरव्ह्यूज सुद्धा तुमचे काही असतील तर ते सुद्धा बघा आणि ते इतरांना सुद्धा दाखवा.
you.
धन्यवाद.
आणि पुढच्या नक्कीच अ, सरांचे जे वेगवेगळे फिल्म्स येतील तेव्हा पण आपण सरांचा इंटरव्ह्यू घेऊ आणि तेही सिनेमे आपण तुमच्यापर्यंत पोहोचवू.
हा thank you so much.
Thank you.